नमस्कार, मी पुष्पाताई टिळेकर. तुम्हाला आहे ना एक जनाबाईचा अभंग म्हणून दाखवणार आहे. तो तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. हरिनामाची हरिनामाची बरी ते टोपली, हरिनामाची हरिनामाची बरी ते टोपली, तुम्ही येता का जाऊ मी एकली, तुम्ही येता का जाऊ मी एकली, तुम्ही येता का जाऊ मी एकली. हरिनामाचा हरिनामाचा भरिला बाजार, हरिनामाचा हरिनामाचा भरिला बाजार, तुम्हाला देते मी घेता का उधार, तुम्हाला देते मी घेता का उधार, तुम्हाला देते मी घेता का उधार. हरिनामाची हरिनामाची बरी ते टोपली, हरिनामाची हरिनामाची बरी ते टोपली, तुम्ही येता का जाऊ मी एकली, तुम्ही येता का जाऊ मी एकली. हरिनामाची हरिनामाची बरी ते मी जारी, हरिनामाची हरिनामाची बरी ते मी जारी, हरिनामाची हरिनामाची बरी ते मी जारी, तुम्ही येता का जाता माघारी, तुम्ही येता का जाता माघारी, तुम्ही येता का जाता माघारी. जनी माने जनी माने अशा कशा बाया, जनी माने जनी माने अशा कशा बाया, जन्मा येऊनी येऊन गेल्या वाया, जन्मा येऊनी येऊन गेल्या वाया, जन्मा येऊनी येऊन गेल्या वाया. हरिनामाची हरिनामाची बरी ते टोपली, हरिनामाची हरिनामाची बरी ते टोपली, तुम्ही येता का जाऊ मी एकली, तुम्ही येता का जाऊ मी एकली, तुम्ही येता का जाऊ मी एकली.